डॉक्टर धीरज पाटील यांचे Samarth orthopaedic and polytrauma centre, Bhakt Niwas समोर, पंढरपूरच्या माध्यमातून डॉक्टर धीरज पाटील यांनी पंढरपूरकरांसाठी उपलब्ध करून दिल्या आहेत अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि आधुनिक उपचार सुविधा. पात्र लाभार्थ्यांना महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचारांची सुविधा. त्याचबरोबर सर्व आघाडीच्या विमा कंपन्यांची कॅशलेस सुविधा उपलब्ध. सुसज्ज modular joint replacement operation theatre, अत्याधुनिक physiotherapy machine, complex trauma, spine, arthroplasty आणि आर्थ्रोस्कोपी शस्त्रक्रिया सुविधा उपलब्ध. पत्ता: Samarth orthopaedic and polytrauma centre, Bhakt Niwas समोर, पंढरपूर. तसेच PVN news चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
देवडे, ता.पंढरपूर, जिल्हा सोलापूर या ग्रामपंचायतीमध्ये सरपंच सौ प्रमिला सोमनाथ झांबरे यांच्या मानधनातून सरपंच योजना पहिला हप्ता वाटप करण्यात आला. छोट्या गावामध्ये 2200 ते 2500 लोकसंख्येच्या गावामध्ये अनोखा उपक्रम राबवून आदर्श निर्माण केला आहे. सरपंच मानधन 2250 असताना गावातील गरीब व गरजू महिलांना कामाला जाता येत नाही, अशा महिलांना प्रति महिना 500 रुपये केले. सौ बायडाबाई गाजरे, श्रीमती इंद्राबाई झांबरे, श्रीमती कांताबाई काळे, सौ केराबाई मोरे या चार महिलांना प्रत्येकी 500 प्रमाणे पहिला हप्ता सरपंच सौ प्रमिला झांबरे यांनी वाटप केला. या योजनेचे कार्ड तयार केले असून त्या महिलांनी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये येऊन प्रत्येक महिन्याला आपला हप्ता घेऊन जायचा आहे, असे सरपंच यांनी सांगितलं. अशा गावातील निराधार महिलांना आधार व मदत देण्याचे काम ग्रामपंचायत करते आहे. तालुक्यात नाही तर जिल्हा व राज्यभर या योजनेची चर्चा असून राज्यातील इतर ग्रामपंचायत व सरपंच यांनी असे योजना व उपक्रम घेतले पाहिजेत, असे सरपंच प्रतिनिधी सोमनाथ झांबरे यांनी सांगितलं. यावेळी सरपंच सौ प्रमिला झांबरे, प्रमुख पाहुणे लिंगडे सर, अध्यक्ष सौ पूजा भोई, उपसरपंच गणेश शिंदे, सदस्य चांगदेव पाटील, सदस्य हिम्मत कडलासकर, सदस्य मोहन मोरे, सदस्य विजय झांबरे, सदस्य विलास शिंदे, नारायण शिंदे, परमेश्वर झांबरे, पोलीस पाटील विलास पाटील, तलाठी प्रकाश भिंगारे, ग्रामसेवक शेनवे, सरपंच प्रतिनिधी सोमनाथ झांबरे आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
आज आपण या ठिकाणी प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेलो आहे. ग्रामपंचायत देवडे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर या ग्रामपंचायतीने एक आगळा वेगळा निर्णय घेतलेला आहे. त्यामध्ये असं आहे की जे जे निराधार आहे, 70 वर्षापुढील महिला आहेत, ज्यांना काम करता येत नाही, त्या महिलांना एक मदत म्हणून आम्ही एक मदतीचा हात या ठिकाणी पुढे केलेला आहे. त्यामध्ये सरपंच योजना असं या योजनेचं नाव आहे आणि त्यामध्ये आम्ही आमच्या सरपंच या मानधनातून त्या महिलांना दरमहा 500 रुपये ही मदत करणार आहे.
आणि या त्यांना कामाला जाता येत नाही, त्यांची गरज भागावी थोडीशी मदत म्हणून या ठिकाणी आम्ही या सरपंच मानधनातून ही मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी आम्ही जी योजना आखलेली आहे त्याचा आदर्श म्हणून आणखी ग्रामपंचायतीने याचा आदर्श घ्यावा अशी मी सर्व ग्रामपंचायतींना विनंती करते आणि माझं दोन शब्द संपवते. धन्यवाद.
नमस्कार, मी शेनवे ग्रामसेवक, ग्रामपंचायत देवडे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. येथे या गावची लोकसंख्या सुमारे 2000च्या आसपास आहे. येथील सरपंचांना 2250 रुपयेचं मानधन मिळतं महिन्याला. मग सरपंचांच्या संकल्पनेतून देवडे येथे गरजू महिला व वृद्ध व्यक्तींना सरपंच योजना घोषित करून जानेवारी 2024पासून प्रति व्यक्ती 500 रुपये असं सरपंचांच्या मानधनातून 4 व्यक्तींना प्रति महिना देण्याची योजना ग्रामपंचायत देवडेच्या सरपंचांनी सुरू केलेली आहे. आणि त्याचं आज पहिल्या महिन्याचं मानधन 4 महिला आणि महिलांना, गरजू महिला व्यक्तींना आज वाटप करण्यात आलेलं आहे. अशाच प्रकारची योजना वरिष्ठ स्तरावरून जर काय राबवता आली तर चांगली गोष्ट आहे. असंच अनुकरण इतरांनी पण करावं, इतर सरपंचांनी करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
एक हां, चल बोला.
नमस्कार, मी भिंगारे PM तलाठी खेडभोसे देवडे. गेल्या डिसेंबर 2023 मध्ये देवडे गावचे विद्यमान सरपंच प्रेमलता सोमनाथ झांबरे यांचे पती आमचे सहकारी मित्र सोमनाथ झांबरे सर यांनी एक संकल्पना मांडली की सरपंच पेन्शन योजना आपण सुरू करत आहोत आणि त्या सरपंचाच्या मानधनामधून जी काही रक्कम येणार आहे ती गावामधील जे काही असहाय्य कुटुंब आहे, ज्यांना उत्पन्नाचं कोणतंही साधन नाही, त्या कुटुंबाला हातभार लावण्यासाठी त्यांनी या सरपंच मानधनामधून आपण फुल नाही फुलाची पाकळी 26 जानेवारी किंवा 15 ऑगस्ट या दोन्ही स्वातंत्र्य दिनाचे जे मोठे राष्ट्रीय सण उत्सव म्हणून आपण साजरे करतो या दिवशी सन्मानित केलं जाईल. आणि त्या अनुषंगाने त्यांनी आज 26 जानेवारी 2024 रोजी गावातील अतिशय हालाकीची परिस्थिती असणारे ज्या कुटुंबांना कोणतेही उत्पन्नाचं साधन नाही अशा 4 महिलांना त्यांनी आपल्या मानधनामधून प्रत्येकी 500 रुपयाचं पेन्शन, Maharashtra तील मला वाटतं पहिलाच उपक्रम असेल सरपंच पेन्शन योजना त्यांनी सुरू केली. त्यांच्या दातृत्वाचा मी सन्मान करतो आणि त्यांना इथून पुढे त्यांच्या हातून असं चांगलं सत्कार्य घडो आणि समाजासाठी रोल मॉडेल म्हणून सरपंच म्हणून त्यांचा गौरव वाढावा एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करून मी त्यांच्या या कार्याबद्दल धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
आज देवडे ग्रामपंचायत, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर यांच्या वतीनं डिसेंबरमध्ये जी सरपंच योजना जाहीर केलेली होती त्याचा पहिला हप्ता आज 26 जानेवारी 2024 रोजी ज्या निराधार महिला होत्या त्या चार महिलांना आज पहिला हप्ता दिलेला आहे. सन्माननीय शनी भाऊसाहेब, ग्रामसेवक देवडे व पंचायत समिती गट विकास अधिकारी सन्माननीय काळीसाहेब व विस्तार अधिकारी नवडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी या हप्त्याचं नियोजन केलेलं आहे व इतर ग्रामपंचायती, राज्यातील इतर ग्रामपंचायतींनी असाच आदर्श घ्यावा व लोकांसाठी एक काहीतरी करायची तळमळ होती ती आम्ही आमच्या मानधनातून जे 500 रुपये आम्हाला मानधन आणि 2250 रुपये मानधन आहे लोकसंख्येनुसार, ते 2250 रुपये मानधनातून आम्ही चार महिलांना, निराधार महिलांना प्रत्येकी महिना 500 रुपये आज त्यांना वाटप केलेलं आहे. धन्यवाद.